हा आपला गहू हार्वेस्टिंगला आलेला आहे. ही जी आपली व्हरायटी आपण वापरलेली आहे ती श्रीराम सुपर एकशे अकरा असून एकशे दहा दिवस या ठिकाणी आज रोजी आपल्या या प्लॉटला झालेले आहेत. तर लवकरच याची आपण हार्वेस्टिंग करणार आहोत. आणि अशा प्रकारे हा आपला प्लॉट आहे, बघू शकता. तर याची जी शेतकरी मित्रांनो साईज आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे बसलेली आहे, बघू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी दाण्याची साईज ही झालेली आहे. याला पाणी नियोजन व खताचं नियोजन आपण शेअर केलेलंच आहे. त्याचबरोबर आता आपल्याला एकरी उतार किती येतो हे देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय चांगल्या प्रकारे याचं आपण नियोजन केलेलं होतं आणि वंबीची साईज देखील बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे साईज झालेली आहे. आणि लवकरच आपण याची हार्वेस्टिंग झाल्यानंतर एक व्हिडिओ देणार आहोत, अपलोड करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.